अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बारा एप्रिलला आहे चैत्रपोर्णिमा, त्याचबरोबर त्या दिवशी हनुमान जयंतीसुद्धा आहे. तर हनुमान जयंतीसोबत आपल्याला माता लक्ष्मीची किंवा आपल्या कुलदेवीची सेवा करायची आहे, कारण त्या दिवशी चैत्रपोर्णिमा आहे आणि पौर्णिमा ही माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि त्याचबरोबर आपल्या आपल्या कुलदेवीची सेवा करायची आहे. त्या माता भगिनींना मी विनंती करते की आपण चैत्र नवरात्रीमध्ये जे काही आपल्याकडून कुलदेवीची सेवा झाली नसेल तर ह्या पौर्णिमाला नक्की आवर्जून हे उपाय आणि माता लक्ष्मीची आणि आपल्या कुलदेवीची सेवा नक्की करा. कारण पौर्णिमेच्या दिवशी आपण हे उपाय सेवा केली तर त्याचं फळ आपल्याला अधिक पटीनं मिळत असतं. माता लक्ष्मीची आपल्या कुलदेवीची आपल्याला अखंड कृपा प्राप्त होत असते. तर काय उपाय करायचे किंवा काय सेवा करायची बघा, हे उपाय आणि सेवा आपल्याला घरामध्ये सगळ्यांनी करायचे आहे. वारंवार सांगायचे सांगते की सगळ्यांनी करायचे, कारण हे आपल्याला कधी कामी येतील केव्हा कामी येतील आपल्याला काही सांगता येत नाही. त्यासाठी छोटे छोटे उपाय आपल्याला खूप मोठ्या संकटापासून वाचवत असतात. तर काय करायचं आहे, सर्वप्रथम सकाळी लवकर उठून आपलं स्वतःचं आवरून देवपूजा वगैरे करून देवघरातलं सगळं आवरून आपला मेन दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा. मेन दरवाजावर हळदीचं लेपन म्हणजे उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं, पूर्ण घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं. त्याच्यानंतर मेन चौकटीची आपल्या पूजा करायची, कारण माता लक्ष्मी तिथूनच येत असते, अलक्ष्मीसुद्धा तिथूनच येत असते. तर घरामध्ये तुमच्या घाण असेल, जाळी जळमटं असतील, घरामध्ये विनाकारण जे तुम्ही यूज करत नाही भांडे कपडे ते पडलेले आहेत, म्हणजे अलक्ष्मीला आकर्षित करणाऱ्या अशा काही ज्या गोष्टी आहेत ते तुमच्या घरामध्ये असतील तर तुमच्या घरामध्ये अलक्ष्मी वास करते. आणि एकदा अलक्ष्मीचा आपल्या घरामध्ये जर प्रवास झाला तर ती कधीच घ घरातून काढता पाय घेत नाही. आणि जिथे अलक्ष्मी असते तिथे लक्ष्मी कधीही येत नाही, कारण अलक्ष्मी ही लक्ष्मीची मोठी बहीण असते आणि मोठी बहीण आहे आणि मोठी बहीण म्हणजे तिला आकासाहेब म्हटलं जातं. आणि ती घरामध्ये आली की घरामध्ये किरकिर, वादविवाद, भांडणं, घरात पैसा न टिकणं, आर्थिक संकट येणं हे आपल्या घरामध्ये सुरू होतं. आणि लक्ष्मी ही छोटी बहीण आहे, पण ती घरामध्ये आली की आपल्या घरामध्ये घराचं गोकुळ होतं, घरामध्ये सुख समृद्धी वैभव नांदत असतं. लक्ष्मी सहसा कोणाकडे जात नाही. तुमच्या घरामध्ये किरकिर वादविवाद असेल तर तिला ते आवडत नाही. लक्ष्मीला शांतता प्रिय असते, स्वच्छता प्रिय असते. त्याच्यामुळे जिथं शांतता स्वच्छता प्रिय आहे तिथेच ती लक्ष्मी नांदत असते. तर ह्या गोष्टीपासून आपण नक्कीच आपण ह्या गोष्टी टाळल्या पाहिजे. त्याच्यानंतर लक्ष्मीचे उपाय सेवा करायचे आहेत. तर उपाय काय आहेत तर बघा, पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सत्यनारायणाची पूजा करायची आहे. हे विष्णूंची सगळ्यात प्रभावी सेवा आहे, याने लक्ष्मी प्राप्ती आपल्याला होत असते. त्याच्यानंतर श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्र कुंकुमार्चन करा. तर ही सेवा आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी करायची आहे, म्हणजे चैत्र पौर्णिमेला करायची आहे. त्याच्यानंतर कुलदेवीची सेवा, ज्या माता भगिनींना चैत्र नवरात्रीमध्ये काहीही सेवा झालेली नाही आहे तर त्यांनी पौर्णिमेच्या दिवशी नक्की आवर्जून दुर्गा सप्तशतीचा पाठ वाचा. तुमच्या कुलदेवीपर्यंत तुमची सेवा पोहोचेल. तुम्हाला मुख्य स्थळी जाऊन तुम्हाला देवीचं मानसन्मान दर्शन करता आलं तर नक्की आवर्जून ते पण करा तुम्ही. ते जर नाही झालं तर आपल्या देवघरामध्ये देवीचा टाक असतो, फोटो असतो, टाकाचं कुंकुमार्चन करा. त्याच्यानंतर लवंगाचं लवंगार्चन आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं, ते सुद्धा तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर देवीचा पंचोपचार अभिषेक करून देवीची तुम्ही ओ पूजा करा, आरती करा, देवीला पूर्णाचा वर्णाचा नैवेद्य दाखवा. त्याच्यानंतर देवीची त्या दिवशी ओटी भरा. आणि ओटी भरल्यास सामान एखाद्या गरजू स्त्रीला देऊ शकता किंवा तुम्ही घरी स्वतःसुद्धा वापरू शकता. त्याच्यानंतर अशी कुलदेवीची तुम्हाला सेवा करायची आहे. तर बघा, ह्या सेवा आपण आपल्या घरामध्ये केल्या केल्या तर आपल्या कुलदेवीचा अखंड आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. कारण कुलदेवी ही आपली आई असते, तिचा भरभरून आप ती आपल्या लेकरांना आशीर्वाद देत असते, लेकरांचा सांभाळ करत असते, लेकरांचा ती उद्धार करत असते. कारण आपली ती आई असते, आपल्या कुळाचा ती उद्धार करत असते. तर हे छोटे छोटे उपाय आपल्या पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आपल्या घरी करायचे आहेत. त्याच्यानंतर सायंकाळच्या वेळेस बघा, पौर्णिमा ही सकाळी लागणार आहे, त्याच्यामुळे दिवसभर पौर्णिमेचा जो काही पौर्णिमा असणार आहे, आजी बारा तारखेला जे काही करायचं आहे ते आपल्याला करायचं आहे. तर सायंकाळच्या वेळेस आपण प्रदोष काळामध्ये सत्यनारायण करायचा असतो. तर सायंकाळच्या वेळेस काय करायचं आहे, मुख्य दरवाजाचं जे काही तुम्ही पूजा केलेली आहे तिथेच तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. तर बघा, लवंगा ह्या आपल्या कुलदेवीला पण आवडतात, त्याच्यानंतर माता लक्ष्मीला सुद्धा आवडतात. आणि हिरव्या कलरची जी इलायची असते तर ती इलायची पण माता लक्ष्मीला आवडते आणि कुलदेवीला पण सगळ्यात जास्त आवडते. त्याच्यानंतर भीमसेनी कापूर, आपण जे काही घरामध्ये उपाय तोडगे करतो त्यासाठी भीमसेनीच कापूर वा तुम्ही वापरायचा, कारण तो सगळ्यात प्रभावी ठरत असतो. तर काय करायचं, मुख्य दरवाजावर तुम्ही एखाद्या डिशमध्ये घेऊ शकता. त्याच्यानंतर एखादी पंती म्हणजे जे काही असतात घेता येईल तुम्हाला, जे तुमच्यानुसार सोयीस्कर जे पडेल ते तुम्ही घ्या. तर भीमसेनी एक दोन भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या, त्याच्यावर तुम्ही दोन इलायच्या दोन लवंगा टाकायच्या आणि हे लावून तुम्ही तुमच्या मेन दरवाजावर ते लावायचं आहे. याने काय होतं की इलायची आणि लवंगांनी आपल्या घरामध्ये लक्ष्मी आकर्षित होते. त्याच्यानंतर आणि कापूर असतो तो कापराने घरातली पूर्ण निगेटिव्हिटी, पूर्ण दरिद्रता, पूर्ण घरातली जी काही अशांतता आहे ती सगळी नाहीशी होत असते. घरातून अलक्ष्मी काढता पाय घेत असते आणि लक्ष्मी आपल्या घरामध्ये आकर्षित होत असते. त्याच्यामुळे उंबरठ्यावर ह्या ज्या काही वस्तू आहेत तुम्हाला तिथे लावायच्या आहेत.
जोपर्यंत कापूर चालू आहे, आता तुम्ही बघा उंबरठ्यावर पण लावू शकता किंवा तुमच्या पूर्ण घर घरामध्ये सुद्धा तुम्ही फिरू शकता, पण मेन दरवाजामधूनच आपल्या मेन दरवाजाच आपल्या घराचा मुख्य असतो, त्याच्यामुळे आपण तिथे पण त्या लावून देऊ शकतो. तर घरामध्ये फिरवायचे असत्या तर श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा, देवीचा करू शकता. म्हणजे एखादा कोणताही मंत्र म्हणून ते घरामध्ये पूर्ण घरभर पसरवायचं. नाही झालं तर मुख्य दरवाजावर ते लावून द्यायचं. घरामध्ये सायंकाळच्या वेळेस एक सात्विक वातावरण ठेवायचं, एक आध्यात्मिक वातावरण ठेवायचं, जेणेकरून घरामध्ये लक्ष्मी प्रवास करते किंवा लक्ष्मी आपल्या घरामध्ये आकर्षित होत असते. तर हे उपाय किंवा ह्या सेवा तुम्हाला चैत्र पौर्णिमेच्या करायच्या आहेत, त्यांनी जेणेकरून तुमच्या घरामध्ये अखंड सुख, समृद्धी, आनंद, आरोग्य नांदेल आणि तुमच्या घराची भरभराट होईल. तर नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.